आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या 5 खास गोष्टी ज्या तुमच्यात बदल घडवायला तुम्हाला मदत करतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 1, टॅलेंट म्हणजेच कौशल्य. ते लक्ष गाठते जे कोणीही गाठू शकत नाही. अलौकिक बुद्धिमत्ता इतर कोणीही पाहू शकत नाही असे लक्ष साध्य करते. तुमच्यातले कौशल्य तुम्हाला ते मिळवून देते जे इतर कुणीही देऊ शकत नाही. त्यासाठी अगोदर तुम्हाला तुमची कौशल्य काय आहेत, तुमच्यात काय टॅलेंट आहे हे ओळखता यायला हवे आणि तुमच्यातल्या कौशल्यावर तुम्ही मेहनत घ्यायला हवी. तुमच्यातल्या कौशल्याला तुमच्या मेहनतीची साथ मिळाली की तुम्ही आयुष्यात तुम्हाला हवी असलेली गोष्ट सहज मिळवू शकता. जगात सगळेच लोक यशस्वी होत नाहीत. त्याचे खरे कारण म्हणजे त्यांना स्वतःच्या आयुष्यात काय करायचं आहे हे ठाऊक नसतं. बऱ्याच लोकांमध्ये काही विशिष्ट गोष्टींचं टॅलेंट असतं, कौशल्य असतं, पण ते त्या कौशल्याला ओळखत नाहीत. आणि बऱ्याच जणांना स्वतःमधलं टॅलेंट माहीत असून देखील त्यावर काम करता येत नाही, कारण इतरांच्या विचारांचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि आपल्याला काय हवं आहे आणि आपण काय करतो आहोत यात बरेच जण गल्लत करतात. आई वडील किंवा मित्र, नातेवाईक अजून कोणीतरी काहीतरी सांगत आहे म्हणून आपण ते करतो, असेही बऱ्याच जणांच्या बाबतीत होतं आणि सगळा गोंधळ इथेच होतो. तुमच्यावर लादलेल्या किंवा तुम्ही जबरदस्तीने करत असलेल्या गोष्टींमध्ये तुम्ही कधीही यश मिळवू शकत नाही. पण तुमच्या आवडीच्या आणि तुमचं कौशल्य असलेल्या गोष्टींमध्ये तुम्ही काम केलं तर तुम्ही यशाच्या अशा उंचीवर येऊन पोहोचतात की जिथे तुमच्यासोबत स्पर्धा करायला कुणीही नसतो. म्हणून स्वतःमध्ये काय कौशल्य आहे, आपण काय करू शकतो तेच काम करा, म्हणजेच तुमच्या आवडीचंच काम करा. नंबर 2, तुमच्या सर्वात वाईट वेळेला घाबरू नका. वाईट वेळेपासून शिकवण घेऊन पुढे चालत राहा आणि जेव्हा तुम्ही यशस्वी होता आणि मागे वळून बघता त्यावेळेस तुम्हाला तुमची वाईट वेळ ही सर्वोत्तम वेळ वाटते. तुम्ही तुमच्या वाईट वेळेचे आभार मानता. त्या वेळेमुळेच तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सगळं काही मिळवू शकलात ज्यासाठी तुम्ही पात्र आहात. तुमच्या आयुष्यातील वाईट वेळ किंवा संघर्षाचा काळ हा तुम्ही संघर्ष करत असतानाचा कठीण काळ वाटतो. जेव्हा तुम्ही यशस्वी होता त्यावेळेस त्या संघर्षाच्या काळाकडे तुम्ही कौतुकाने बघता, प्रेरणेच्या दृष्टीने बघता.
तुम्हीच काय, तुमच्याकडे बघणारे इतर लोक देखील तुमच्याकडे एक प्रेरणास्थान म्हणून बघतात. म्हणून आयुष्यात वाईट वेळ आल्यानंतर घाबरून जाऊ नका. त्या वेळेचा सामना करा आणि त्यातून पुढे निघण्याची क्षमता ठेवा. आणि एक वेळ अशी येईल की तुमचा संघर्षाचा काळ हा तुम्हाला तुमच्या आयुष्यातला सगळ्यात सुंदर काळ वाटेल. नंबर 3, प्रत्येक माणसाची गुप्त अशी दुःख असतात जी जगाला माहीत नसतात आणि अनेकदा आपण अशा माणसाला थंड म्हणतो जेव्हा तो फक्त दुःखी असतो. प्रत्येकाचा दुःखाचा काळ हा वेगवेगळा असतो आणि त्यातून त्याच्या मनावर, आयुष्यावर होणारे परिणाम देखील वेगळे असतात. आपण एखाद्या यशस्वी माणसाकडे फार कौतुकाने बघतो, पण त्यामागे त्याचा कित्येक वर्षाचा संघर्ष असतो. त्या संघर्षात त्याने भोगलेली दुःख असतात. त्या दुःखाच्या काळात लोकांनी त्याला मारलेले टोमणे असतात. त्या काळात लोकांनी त्याच्याकडे कितीतरी वेळेस हीन भावनेने बघितलेलं असतं, लोकांनी हिनवलेलं असतं. तू आयुष्यात काहीही मिळवू शकत नाहीस, करू शकत नाहीत असे बोल लावलेले असतात. पण त्याच्यातली क्षमता, त्याच्यातली ताकद, त्याची बुद्धिमत्ता, त्याचं कौशल्य हे फक्त त्या व्यक्तीला स्वतःला माहीत असतं. म्हणून कुठलाही व्यक्ती दुःखात असताना, त्रासात असताना आपण त्याच्या बाबतीत कुठल्याही निष्कर्षापर्यंत पोहोचता कामा नये, त्याच्यावर कुठलंही ठाम मत बनवता कामा नये. नंबर 4, विचार करण्यास सक्षम होण्यासाठी तुम्हाला आक्षेपार्ह असण्याचा धोका पत्करावा लागेल. खरं तर विचारच का, तुम्हाला स्वतःला सक्षम होण्यासाठी तुम्हाला अशा काही गोष्टी कराव्या लागतात ज्या तुमच्या क्षमतेच्या बाहेर आहेत, अपेक्षेच्या बाहेर आहेत, ज्या लोकांसाठी आक्षेपार्ह आहेत. प्रत्येक वेळेस इतरांच्या विचारांवर किंवा इतरांचा आधार घेऊन जगणारा व्यक्ती स्वतः कधीही सक्षम, मजबूत होऊ शकत नाही, विचारांनी स्वतंत्र होऊ शकत नाही, कुठलाही निर्णय घेण्यास सक्षम असू शकत नाही. स्वतःमध्ये निर्णय क्षमता येण्यासाठी, सक्षम होण्यासाठी कठीण परिस्थितीतून जावं लागतं, धोके पत्करावे लागतात. नंबर 5, आपण आपल्या झालेल्या नुकसानासह परिपक्व होत असतो, आपल्या वर्षांसह नाही. म्हणजेच आपण किती वर्षाचे झालो किंवा आपण किती वर्षाचे आहोत यावर आपली मॅच्युरिटी म्हणजेच परिपक्वता ठरत नाही. वयाने वाढलेले, मोठे झालेले लोक, त्यांनाही काही ठिकाणी कसं वागावं, कसं बोलावं याचं ज्ञान नसतं. पण कधीकधी वयाने लहान असणारी व्यक्ती अशा लोकांपेक्षा जास्त मॅच्युरिटी दाखवते, परिपक्वता दाखवते. ती त्याच्या वयामुळे नाही तर त्याने कमी वयात घेतलेल्या अनुभवांमुळे. म्हणून माणसाची मॅच्युरिटी, त्याची परिपक्वता ही त्याच्या वयाने नाही तर त्याच्या अनुभवाने ठरते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.